नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examparadise या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती प्रश्नसंच 2024 पाहत आहोत. तर हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. ऑलरेडी आपण एक व्हिडिओ आपण याच्यावर अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे काही प्रश्न घेतलेले आहेत जे की महत्त्वाचे होते आणि प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये ते पाहायला भेटले 2024च्या. त्याच हिशोबाचा ही प्रश्नपत्रिका संच आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यावर जास्तीत जास्त फोकस केलेला आहे त्या टाईपचे प्रश्न आपण इथं घेऊन आलेलो आहोत. हा लेक्चर अतिशय महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, कारण याच्यानुसार तुम्ही समोरचे कोणतेही पोलीस भरतीचे पेपर सहजपणे क्रॅक करू शकता. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि याची नोट्स काढणं अतिशय महत्त्वाचे आहे. तर चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जर ए साठी ई वापरला, बी साठी एफ वापरला, सी साठी जी वापरला तर गो अहेड या शब्दास या सांकेतिक याचे सांकेतिक रूप कसे लिहाल, या प्रश्नाचे सांकेतिक रूप कसे लिहाल. मग पहा, इथं एक निरीक्षण केलं तर आपल्याला समजून जाते की ए चा नंबर 1 आहे, ए चा नंबर किती आहे, 1 आहे. त्याच्यासाठी आपण 4 अंक सोडून ई वापरलेला आहे. इथं बी चा नंबर आहे 2 आणि त्याच्यासाठी आपण एफ वापरलेला आहे, त्याचे 4 अंक समोरचे सोडून, म्हणजे समोर 4 अंक सोडून आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. मग पहा, याचं मी एका झटक्यात उत्तर काढणं तुम्हाला सांगून देतो कशा पद्धतीने काढू शकता. पहा, इथं आपल्याला फक्त ऑप्शनचं निरीक्षण करायचं आहे. पहा, पहिले हे लेटर सारखाच आहे, हाही लेटर सारखाच आहे, जवळपास हाही लेटर सारखाच आहे, हाही लेटर सारखा आहे, हाही लेटर सारखाच आहे. फक्त याच्यामध्ये थोडासा तफावत दिसत आहे. कोणता तर शेवटून दुसरा, शेवटून दुसऱ्याचा पहा, इथं एफ आहे, इथं ई आहे, इथं जी आहे, इथं एफ आहे. मग पहा, आपण शेवटून दुसरा जर उचलला इथून, ओके, शेवटून दुसरा जर उचलला तर ए साठी आपण कोणता वापरलेला आहे, ई वापरलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. पहा, मी काहीच केलं नाही, एका झटक्यात या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. नाहीतर आपण काढून पाहू. पहा, जीचा नंबर 7 आहे, 7 साठी आपण समोरचे 4 अंक सोडून के वापरणार, म्हणजे 11व्या नंबरवर के येणार. ओचा नंबर 15वा आहे, त्याच्यानंतर 4 सोडून 19व्या क्रमांकाचं एस वापरणार. त्याच्यानंतर ए साठी परत आपण ई वापरणार, ओके. त्यानंतर हे 8 नंबरचा आहे एच, एस साठी आपण 12व्या क्रमांकाचा एल वापरणार. त्याच्यानंतर ईचा नंबर आहे 5, 5 साठी आपण 9 वापरणार म्हणजे आय. त्याच्यानंतर ए साठी परत ई आणि डी साठी आपण वापरणार 5 अंक सोडून 4 अंक सोडून एच. पहा, हाच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कशाही पद्धतीनं काढलं तर एका झटक्यात आपण पहिलेच काढलेला आहे. कसं काढायचं त्याच्यासाठी आपल्याला ऑप्शनचं निरीक्षण करता आलं पाहिजे. ज्याच्यात सेम सेम आकडे आहे त्याचं काढायचं कामच नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही पेपरमध्ये तीच गडबड करता की तुम्ही हे पहिलेपासून काढत बसता, ते काढायचं कामच नाही. डिफरंट पाहायचं याच्यामध्ये काय होतं, तर मी याच्यात डिफरंट हे पाहिलेलं आहे आणि मी पूर्णपणे वेळ वाचवलेला आहे आणि डायरेक्ट उत्तर काढून दाखवलेलं आहे. परंतु हे आपल्याला खात्रीशीर पाहिजेत म्हणून मी हे पूर्णपणे तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. माझा जर पेपर असेल तर मी अशाच पद्धतीने काढणार आणि पूर्णपणे वेळ वाचवणार. ओके, चला तर मग हे समजलं असेल तर समोरच्या उदाहरणाकडे आपण जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. सी ही ए ची एकुलती एक ननद आहे, सी ही बी ची आत्या आहे, डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे, तर ए ही डी ची कोण लागेल? पहा, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. या प्रश्नाला सोडवण्याकरिता आपल्याला काही कोडचा उपयोग करायचा आहे आणि हा नातेसंबंधाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला पेपरमध्ये विचारलेला आहे, कशा पद्धतीने सोडवणार आहोत पहा. आपल्याला पहिले मांडून घ्यायचा आहे. या सेंटेन्सनुसार सी ही ची ननद आहे, सी ही ए ची ननद आहे. पहा, सी ही ए ची ननद आहे, तर इथं पहा लक्ष द्या, ए इथं लिहिणार मी अशा पद्धतीनं, म्हणजे हिचा हसबंड कोणीतरी असेल आणि याची बहीण असेल, बरोबर. आपण भाऊ बहिणीसाठी वापरतो आणि गुणाकाराचं चिन्ह आपण वापरणार पती पत्नीसाठी. मग पहा, सी ही बी ची आत्या आहे, सी ही बी ची आत्या आहे म्हणजे बी याचा मुलगा असेल, बी याचा मुलगा असेल किंवा मग मुलगी असेल. ओके, त्याच्यानंतर डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे, डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे म्हणजे याचा पती. ओके, आणि त्यानंतर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे तर ए ही डी ची कोण लागेल? ए ही डी ची पत्नी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, इथं पती पत्नी जर नातं आहे म्हणून ए ही डी ची पत्नी लागेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपल्याला कोड वापरून प्रश्नाचं उत्तर अचूक उत्तर काढायचं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. 120च्या 8% म्हणजे 6च्या किती टक्के, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाला अतिशय शॉर्टकट पद्धतीमध्ये आपल्याला सोडवायचं आहे. काय करायचं, 120 गुणिला 8 घ्यायचे आणि छेदात हे 6 घ्यायचे, आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. पहा काय म्हटलेलं आहे, 6 1 6, 6 2 12, हा 0 कट करतो, इथं लिहितो 8 2 16 आणि हा 0 0, म्हणजे 160 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. कोणतंही सूत्र न वापरता आपण या प्रश्नाला सोडवलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. कोणताही प्रश्न असो, फक्त 2 सेकंदाच्या आत सोडवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, म्हणजे आपल्याला भरपूर वेळ परीक्षेसाठी पुरेल. ओके, प्रश्न क्रमांक चौथा विद्यार्थी मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर आहे. 15 मजूर रोज 8 तास काम करून एक काम 18 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 16 मजूर 9 तास रोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? काळकाम वेगचा प्रश्न आहे. इथं आपल्याला ऑप्शन दिलेला आहे. या प्रश्नाला सोडवण्याकरिता पहा काय ट्रिक वापरायची आहे. हे पहा, आपल्याला इथं करतापर्यंत जे जेवढे बी संख्या आहे त्याला गुणाकारात वर घ्यायचे आहे. 15 गुणिला 8 गुणिला 18. ओके, छेदात घेणार आपण 16 गुणिला 9. पहा, 9 1 9, 9 2 18, 8 1 8, 8 2 16, 2 2 कटले, उरले फक्त 15. तर 15 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला सोडवावं लागते विद्यार्थी मित्रांनो. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण समोर आणखी प्रश्न घेणार आहोत जे की इंटरेस्टिंग असतील आणि आपण कमी वेळामध्ये त्याला सोडवता आलं पाहिजे. ओके, उदाहरण क्रमांक 5 तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, इथं आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला या संख्येमध्ये इथं स्टार दिलेला आहे आणि या स्टारची किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणजे स्टारच्या जागेवर कोणता अंक येईल अशा पद्धतीचा प्रश्न इथं आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. पहा, इथं स्टार आहे याचा अर्थ या बाहेरच्या चार संख्येचा काहीतरी संबंध आतमधल्या संख्येसोबत असेल. एकतर ते गुणाकार असू शकते, बेरीज असू शकते, वजाबाकी असू शकते किंवा वर्ग असू शकते, काहीही असू शकते. मग आपण पहिले चेक करायचं बेरीज आहे का, तर 5 आणि 4 9 झाले, 9 3 12, 12 आणि 2 14, 14 हे सर्वांची बेरीज झाली. इथेही चेक करायचं, 8 आणि 9 17, 17 आणि 6 23, 23 आणि 7 30, म्हणजे हे सर्वांची बेरीज आलेली आहे. सरळ सरळ या सर्वांची बेरीज करून पहा, जर ऑप्शनमध्ये असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर तेच असेल. मग पहा, जर इथं बेरीज केली 12 आणि 13 25, 25 आणि 10 35, 35 आणि 11 46, 46 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सर्वांची बेरीज करून टाकली तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटलं. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो आपण सहावा प्रश्न पाहणार आहोत. सहावा प्रश्न दिलेला आहे, 1 मे 2016 रोजी रविवार आहे, तर 15 ऑगस्ट 2016 रोजी कोणता वार येईल? हा मीरा भाईंदरचा प्रश्न आहे. इथं आपल्याला ऑप्शन दिलेला आहे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि रविवार. मग या प्रश्नाला सोडवायचं कसं? अतिशय कमी वेळात सोडवता आलं पाहिजे अशा पद्धतीची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहोत. पहा, 1 मेला कोणता वार आहे? 1 मेला आहे रविवार. जेवढं शॉर्टकट होते तेवढं शॉर्टकट लिहायचा कमी वेळ लागतो. त्याच्यानंतर 15 ऑगस्टचा आपल्याला दिवस काढायचा आहे. 15 ऑगस्टचा आपल्याला दिवस माहीत आहे का? नाही. इथं घेतला क्वेश्चन मार्क. आता या प्रश्नाला विद्यार्थी मित्रांनो अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला सोडवायचा, कशा पद्धतीने सोडवणार पाहून घ्या. पहा, मे महिना राहतो 30 दिवसाचा, 31 दिवसाचा, आणि त्याच्यामधून एक दिवस गेला तर उरले किती? 30 दिवस. मे महिन्याचे 30 दिवस घेतले. परत जून महिना राहतो 30 दिवसाचा, त्याच्यानंतर जुलै महिना राहतो 31 दिवसाचा आणि त्याच्यानंतर 15 ऑगस्टचे 15 दिवस आहे की नाही, 15 ऑगस्टपर्यंतचे 15 दिवस. हा झाला मे, जून, जुलै आणि ऑगस्ट. मग याच्यातून जर आपण भागलं, 7ने भागलं तर इथं उरतात किती? 2 दिवस. इथं उरतात किती? 7ने भागलं तर 2 दिवस उरतात. 7 चौक 28, 7 चौक 28 उरतात 2 2. मग 7 चौक 28 उरले किती? 3 दिवस. तिथं 7 दोन्ही 14 उरला किती? 1 दिवस. मग पहा इथं परत 7ने भाग जातो, 7 कट करायचे, हे 3 आणि हे 2 2 कटले, एकूण झाले 7, म्हणजे एक वार उरलेला आहे. एक वार उरलेला आहे तर एक वार आपल्याला पुढे जायचा आहे. मग रविवार असेल तर एक वार पुढे गेलो तर कोणता वार असेल? सोमवार. म्हणजे 15 ऑगस्टला कोणता वार असेल तर सोमवार असेल. अशा पद्धतीने आपल्याला कमी वेळात हे सोडवायचं आहे. हे तुम्हाला मी समजवण्यासाठी सांगितलं, परंतु आपल्याला जर माहित असलं 30 दिवसाचा महिना असेल तर आपण 2 दिवसच घेणार, 31 दिवसाचा असेल तर 3 दिवस घेणार. समजलं? अशी तारीख वाईज आपल्याला घ्यायचं आहे. कमी वेळ लागते सोडवण्यासाठी, हे एवढं भागात बसायचं काम नाही. ओके. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सातवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. 30 सेकंदाचे 4 मिनिटाशी गुणोत्तर किती? मीरा भाईंदरचाच प्रश्न आहे. मग या प्रश्नाला सोडवण्याकरता, कारण अशाच पद्धतीचे प्रश्न गुणोत्तर प्रमाणामध्ये आपल्याला विचारत आहे. मग या प्रश्नाला सोडवण्याकरता 30 हे सेकंद आहेत, इथं आपल्याला मिनिटं दिलेले आहेत 4. मग आपल्याला सेकंद असेल तर सेकंदातच कन्वर्ट करावं लागते, हे मिनिटात दिलेलं आहे, परंतु याला आपल्याला सेकंदात कन्वर्ट करण्यासाठी इथं 60 सेकंदानं गुणावं लागेल. हे 30 ॲज it is येतील विद्यार्थी मित्रांनो, कारण सेकंद आहे. आणि हे साइन चौक 24 आणि हा 0. आता इथं भाग जातो, 0 0 कटला, 3 1 3, 3 8 24, म्हणजे 1:8 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. 30 सेकंदाचे 4 मिनिटाशी गुणोत्तर किती आहे तर 1:8, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा आता आपण पाहणार आहोत. घड्याळात 10:30 वाजले असता आरशातील प्रतिमेत किती वाजले असे दिसतील? आता पहा, आरशातील प्रतिमा काढायचा आहे. नाशिक शहरचा हा प्रश्न आहे. कशा पद्धतीने सोडवायचा आहे पहा. तुम्हाला 12 तासाची घड्याळ दिली तरी काढता आलं पाहिजे, 24 तासाची घड्याळ दिली तरी काढता आलं पाहिजे आणि सेकंदात टाइम दिलं तरी काढता आलं पाहिजे. त्या प्रत्येक प्रकारची मी तुम्हाला इथं टेक्निक देऊन देईल, म्हणजे तुम्हाला समजेल. पहा आता आपल्याला हे संख्या वजा करायची आहे 11:60 मधून, कारण आपल्याला इथं काय दिलेलं आहे, तास आणि मिनिटं दिलेलं आहे. मग 11:60 मधून ही वजा करणार आपण 10:30 वजा बाकी करणार, आपल्याला आरशातील प्रतिमा भेटून जाईल. मग पहा इथं 0 उरला, इथं उरले 3. ओके, 11तून 10 गेले 1 उरला, म्हणजे 1:30 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल की 1 वाजून 30 मिनिटासारखे दिसतील. मग पहा आपल्याला जर याच्यात सेकंद दिले असते, 10 वाजून 30 मिनिटं आणि 20 सेकंद, मग अशा वेळेस करायचं काय? अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, 11 59 आणि 60 मधून ही संख्या वजा करायची आहे जर सेकंद दिले तर. तर त्याच्यासाठी मी ट्रिक तुम्हाला सांगून देत आहे कशा पद्धतीने सोडवणार. मग 10, 30 आणि 20 अशा पद्धतीनं आपण सोडवणार आहोत. हे सेकंदासहित आपल्याला ट्रिक सांगत आहे मी तुम्हाला. ओके, मग याला सोडवण्यासाठी हा 0 गेला, इथं उरले 40. ओके, मग नंतर 9 9, 5तून 3 गेले 2 राहिले, त्याच्यानंतर 1 वाजून 29 मिनिट 40 सेकंद अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर निघते. जर तुम्हाला 24 तासाची घड्याळ दिली, 12च्या वरचा टायमिंग दिला म्हणजे 13 वाजून 30 मिनिटं किंवा मग 14 वाजून 20 मिनिटं दिले तर काय करायचं आपल्याला, तर हे 23 60 मधून वजा करायचे. किती मधून? 23 60 मधून वजा करायचे. म्हणजे इथं किती उरल आता, इथं उरल 40. ओके, आणि 23 मधून 14 गेले तर इथं उरणार 9. इथं किती उरणार 9, म्हणजे 9:40 वाजल्यासारखे दिसतील. हे तिन्ही टाईपचे प्रश्न मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये एकाच प्रश्नामध्ये सांगून दिलेले आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचा फायदा झाला पाहिजे की सेकंदामध्ये बी आला तरी काढता आला पाहिजे, 24 तासाची घड्याळ दिलं तरी काढता आलं पाहिजे. आणि 24 तासातही जर सेकंद दिलं तर काय करणार, 23, 59 आणि 60 मधून वजा करायची. बस इथं आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल.